पैठण तालुक्यातील गोदावरी नदी पट्ट्यातील वाळू चोरी थांबवण्यासाठी पैठणच्या महसूल विभागाने कंबर कसली असून विविध फिरते पथके, गोपनीय पथके निर्माण करून अवैध उत्खनन आणि वाळू चोरी रोखण्याचा प्रयत्न करत आहे. यामध्ये प्रामुख्याने कावसान, चनकवाडी, पाटेगाव, दादेगाव, वडवळी, नायगाव, नवगाव, तुळजापूर, उचेगाव, टाकळी अंबड आणि हिरपुडी या गावात प्रामुख्याने अवैध वाळू उपसा करून वाळू चोरी केली जाते. ती रोखण्यासाठी महसूलचे महिला पथक ॲक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळत आहे.
पैठण फुलंब्री नवनियुक्त तहसीलदार दिनेश झांपले यांच्या मार्गदर्शनाखाली ही वाळू चोरी थांबवण्यासाठी नवीन प्रयोग म्हणून तालुक्यातील कर्तव्यदक्ष महिला मंडळ अधिकारी आणि तलाठी यांची विविध प्रकारच्या पथकांच्या माध्यमातून नेमणूक केली आहे. आणि ही महिला पथके अतिशय दक्ष पद्धतीने प्रामाणिकपणे आपलं कार्य पार पडत असून त्यांनी गेल्या 3 ते 4 दिवसात लाखोंचे महसूल चोरी करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या केण्याचे साहित्य सामग्री अनेक ठिकाणी अचानक धाड टाकून नष्ट केलेत. तर लाखो रुपयांचे दोरेपट्टे हे कापून जाळून करत वाळू चोरी थांबवण्याचा प्रयत्न केले. तर ही कारवाई महसूल पथक प्रमुख कल्पना शेळके पैठण, वैशाली बेनवाड महसूल अधिकारी लोहगाव, शुभांगी शिंदे महसूल अधिकारी बालानगर, सीमा महसूल अधिकारी ढोरकीन, चित्रा महसूल अधिकारी आपेगाव, वैशाली महसूल अधिकारी आढळ, धाडेकर कांबळे, अनुजा मुजमुले पाटील, बांगर महाले, झलके जायभाय, पोकळे निकम, मिटके केंद्रे, राऊत लिंगायत, सुरडकर मेघरे, मुंडे, झिरपे शेजूळ, शासकीय वाहनचालक BT Dharkar आणि इतर यांच्या पथकांनी केली. या सततच्या आणि वारंवार होणाऱ्या कारवाईमुळे मात्र आता वाळू तस्करांचे धाबे चांगलेच दणाणलेत आणि त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. सगळीकडे वाळू माफियात महसूल प्रशासनाविषयी भीती दिवसेंदिवस वाढत चालली आहे. तर वरिष्ठ महसूल अधिकारीकडून कायद्याअंतर्गत या वाळू तस्करांविरुद्ध कारवाईचे गोपनीय आदेश देण्यात आलेत. तर या परिसरातील वाळू चोरी थांबवण्यासाठी पैठण तहसील आणि महसूल पथकाच्या मदतीला लवकरच उपविभागीय अधिकारी महसूलचे पथक आणि जिल्हा गौण खनिज पथके तालुक्यात सक्रिय होणार आहेत.